Shree swami samarth. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण आले आहोत स्वामी मे लाईफ अँड शितल या यूट्यूब चॅनलच्या शीतलताई यांना भेटण्यासाठी. शीतलताई यांच्या शॉपला व्हिजिट करण्यासाठी आज आपण आलेले आहोत. त्यांच्याकडनं आपण अनेक पूजा साहित्य घेतले, तर त्यामध्ये ब्रासलेट देखील, एक ब्रासलेट जरी देखील घेतला आहे, तो ते आपल्याला आता देत आहेत. आणि तिथे स्वामी महाराजांचे देखील आम्ही दर्शन घेतले व तिथे अतिशय प्रसन्न असा तिथे वातावरण होता.
तर ताई बघा, लातूर लातूर ना लातूरवरून आलेले आहेत मला भेटण्यासाठी आणि त्यांचं सुद्धा चॅनेल आहे बरं का, ते चॅनलला सुद्धा तुम्ही व्हिजिट करा. तर ताई सुद्धा स्वामींचे व्हिडिओ करतात. तर ताई चॅनलचं नाव काय?
श्री स्वामी समर्थ.
मोठ्याने सांगा.
श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलचं नाव आहे श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. ताईंचं पण ब्लॉगिंग आहे, आत्ताच त्यांचं चॅनल जे आहे ते मॉनिटायझेशन झालेलं आहे त्याच्यावरती आणि ताईंचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर एवढ्या दुरून ते आपल्याकडे आलेले आहेत भेटण्यासाठी, स्वामींच्या दर्शनासाठी आणि पूजा साहित्य घेण्यासाठी.
स्वामींचे दर्शन आणि ताई.
तर बघा खूप चांगलं कार्य करतायत, कारण कसं आहे आज स्वामींची आपली सेवा किंवा आपले व्हिडिओ बघून अनेक लोक सेवेमध्ये येतात आणि त्यांचं चांगलं होतं, ही खूप मोठी गोष्ट आहे. तर ताईंच्या चॅनल सुद्धा नक्की व्हिजिट द्या. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तुम्ही पाहू शकता इथे आपण शॉपमध्ये गेलेलो. येथे स्वामी महाराजांचे खूप सुंदर असे वस्त्र आहेत व अनेक ब्रासलेट आहेत, जे तुम्हाला अनेक हेल्थ रिलेटेड ब्रासलेट ज्याला आपण म्हणू शकतो, डायबिटीस कंट्रोल करणारे, हायपरटेन्शन कंट्रोल करणारे, P C O D, P C O S control करणारे, त्याच्या त्याच्यानंतर घरामध्ये सुखसमृद्धी देणारे असे अनेक इथे ब्रासलेट उपलब्ध होते ताईंकडे. त्यातील एक ब्रासलेट पण आपण घेतलेला आहे. पूजेचं सर्व साहित्य येथे उपलब्ध होता व तुम्ही पाहू शकता स्वामी महाराज येथे विराजमान होते. येथे देवी लक्ष्मीचे खूप सुंदर असे मुकुट आहेत व सर्व प्रकारचे मूर्ती येथे उपलब्ध होते. तुम्ही पाहू शकता स्वामीजींचे खूप सुंदर अशी मूर्ती व अम, रांगोळीचे छापे, देवीचे मूर्ती आणि अनेक सर्व काही पूजेचं साहित्य येथे उपलब्ध होतं व इथला वातावरण खूप जास्ती प्रसन्न होता. ताई अगदी खूप, ताईचा स्वभाव पण अगदी मनमिळाऊ असा स्वभाव होता. इथे तुम्ही बघू शकता विविध असे अ, छापे, रांगोळीचे छापे देखील उपलब्ध आहेत. खूप सुंदर असे छापे होते व पाहू शकता तुम्ही इथे आम्ही दर्शन घेतलो आणि परतलो. तुम्ही देखील एकदा नक्की ताईच्या शॉपला ताईंच्या शॉपला व्हिजिट करा. श्री स्वामी समर्थ.
नाही नाही, येते तिथे पण.